नमस्कार मंडळी, Prestige Recipes स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लेमन राईस किंवा याला आपण राहून भातसुद्धा म्हणू शकतो. तर यासाठी काय करायचे, कढई घेतलेली आहे, 2 चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घ्यायचं आहे. यासाठी भात आपण गरम असेल तर तोही टाकू शकतो किंवा जर राहिलेला भात असेल तर तोही आपण यासाठी वापरू शकतो. याला लेमन राईसही म्हणतात आणि आपण आपल्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर याला राहून भात असंही म्हणू शकतो. तर यामध्ये जिरे टाकलेले आहेत, चांगले कडकडले, त्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा आहे. लेमन राईससाठी हिंग आणि लेमन महत्त्वाचा असतो. सो त्यामध्ये आपण हिंग टाकून थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, तो परतून घेऊया. त्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत आणि थोडेसे शेंगदाणे आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. या सगळ्यांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मंडळी आपला शेंगदाणे आणि मिरची चांगली परतून घ्यायची आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीला स्किप करू शकता आवडीनुसार. आणि आता राहून भात म्हणजे काय, तर राहिलेला जो भात असतो किंवा आपला शिळा भात असतो त्या भाताला फोडणी देणं, त्यालाच राहून भात म्हणायचं. फक्त येऊन जाऊन त्यामध्ये हिंग आणि लेमन पडतं, इतकाच फरक आहे. अशा प्रकारे साऊथ इंडियन डिश ही होते तयार आणि आपली महाराष्ट्रीयन डिशही होते. तर आता काय करायचं आहे, व्यवस्थित परतलेला आहे, हळद टाकून घेतलेली आहे, त्यामध्ये भात टाकून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून घेऊयात चांगल्या प्रकारे. बघू शकता दिसायला सुंदर असा रंग आलेला आहे. तर आता यावर काय करायचं आहे, आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि इथे मी अर्धा लिंबाची फोड घेतलेली आहे, ती त्यावर टाकून घ्यायची आहे. बी काढून घ्या, नंतर आपल्याला त्यावर ते टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एक वेळेस आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हा लेमन राईस त्याचबरोबर राहून भात बनून तयार आहे. अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आणि आता याला चांगलं परतून घेतलेलं आहे. थोडा वेळ आपण याला झाकून ठेवू शकता किंवा असंच गरमागरम सर्व करू शकता. त्यावर थोडीशी कोथिंबीर नक्की पेरा आणि गरमागरम सर्व करा. तर चला याला आपण गरमागरम सर्व करूयात. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.